वनभोजनात रमले रातवडचे विद्यार्थी, निसर्गाच्या सानिध्यात भोजनाचा घेतला आनंद. निसर्गातील विविध अनुभव देऊन व्यक्तिमत्व विकसित करणाऱ्या माध्यमिक विद्यामंदिर रातवडच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी वनभोजनाचा आनंद घेतला. शालेय परिसरातील वनात एक दिवस स्वतः जेवण बनवून आपल्या वर्गासहित सर्व शाळेने एकत्रित भोजनाचा आनंद घेतला. निसर्गसंपन्न आनंद देणाऱ्या माध्यमिक विद्यालय रातवडचे विद्यार्थी शालेय परिसरातील वनात संपूर्ण दिवसभर रमले. सकाळपासून गर्द झाडीत विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे भोजन बनविण्याचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांनी वनभोजनाची स्वतः तयारी केली होती. विविध प्रकारचा भाजीपाला, धान्य व इतर साहित्य स्वतः विद्यार्थ्यांनी बाजारातून खरेदी केले होते. विविध प्रकारच्या रेसिपी यूट्यूब व पालकांकडून विचारून घेऊन व समजावून घेतल्या व वनभोजनात विविध प्रकारच्या पाककृती बनविल्या. सकाळपासून विद्यार्थ्यांनी निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा अनुभव घेतला. स्वयंपाकातील विविध प्रकारच्या कामांचा अनुभव व आनंद यावेळी त्यांना मिळाला. भोजन तयार झाल्यानंतर वर्गवार बनविलेल्या भोजनाचे परीक्षण करण्यात आले. परीक्षणानंतर सर्व विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे भोजन मंत्र म्हणून भोजनाचा आनंद घेतला. भोजनानंतर स्वयंपाकाची भांडी स्वच्छ करून परिसराचीही स्वच्छता केली. अत्यंत आनंदात एक दिवस निसर्गात वनभोजनाचा अनुभव सर्व शाळेने मनमुराद घेतला. या अनुभवातून विद्यार्थ्यांना निसर्गाची माहिती झाली. स्वतः हाताने भोजन करण्याचा आनंद व अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. ज्ञानरचनावाद व प्रत्यक्ष अनुभूतीतून शिक्षण देण्याच्या विद्यालयाच्या या उपक्रमात विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कदम, शिक्षकवृंद व पालकांचे नियोजन, मार्गदर्शन व सहकार्य लाभले. सहल विभाग प्रमुख राजेंद्र भगत व इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी वनभोजनाचे उत्तम नियोजन केले. या वनभोजनात बनविण्यात आलेल्या पदार्थांचे परीक्षण करण्यात आले. यामध्ये इयत्ता पाचवीच्या वर्गाचा प्रथम क्रमांक, इयत्ता सातवीच्या वर्गाचा द्वितीय क्रमांक आला. तसेच इयत्ता नववीच्या वर्गाने तृतीय क्रमांक पटकविला. रेसिपी विजेत्या वर्गाचे मुख्याध्यापक संतोष कदम यांनी अभिनंदन केले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये माध्यमिक विद्यामंदिर रातवड विद्यालयाचा वनभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.